काय करणार या रोड सांगा? गाडी जर पलटी झाली तर कोण गव्हर्नमेंट जिम्मेदार आहे?
नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आहे Nanded येथील बस स्थानकावर. तर इथल्या नागरिकांना काय त्रास आहे आपण जाणून घेऊया.
काय करणार या रोड सांगा? गाडी जर पलटी झाली तर कोण गव्हर्नमेंट जिम्मेदार आहे? कोण आहे का इथलं काय DM आहात, कोण अधिकारी आहे? रस्त्याचं बघा, गाड्या पूर्ण आदळलेत खाली. काय करायचं काय आणखी आता? तुम्ही बोललं तर काहीतरी होते. बघा तुम्ही, दाखवा ते खड्डे दाखवा, हे करा. गाड्या काढायच्या तर कशा इथून ड्रायव्हरनं परेशानी. अहो गाडी पलटी होता होता राहते, गाडी अशी होत्या त्या गाड्या इथल्या झाली ना तिथं. मग आता त्याला जिम्मेदार ड्रायव्हर आहे का कोण? शासन आहे, कोण आहे?
Nanded चा मध्यवर्ती बसस्टँडचा रस्ता आहे आणि रस्ता एवढा खूप खराब झालेला आहे. एवढे खड्डे पडले की जायला एकदम गाडी चालवायला एकदम लई समस्या होते की एक खड्डा वाचायला दुसऱ्या गाडी खड्ड्यामध्ये जाते. गाडीमध्ये पेशंट राहते, कोणी लहान लेकरं राहतात, त्या खड्ड्यामुळं एकदम त्यांना पेशंटला त्रास होते आणि लहान लेकरू कोणी असलं अवघड घेऊन बसले असलं ते पडायची भीती राहते आणि रस्ता केव्हा दुरुस्त होईल याची आम्हाला काही कल्पना नाही.
रोडचा असं लई त्रास व्हायला आम्हाला घेऊन गाड्या आलो अशा हाल्यातले घेऊन नुकसानवाले गाड्याचं पुन्हा प्रवाशाच्या डोक्याला डोकं लागायला गाड्या एवढ्या हाल्या गाड्या घेऊन
त्रास व्हायला हो, रस्त्याबद्दल त्रास व्हायला.
थोड़ा कब बनी कुछ पता नहीं, बचपन से तो बनी नहीं रोड. कई जनों के एक्सीडेंट हो गए यहाँ पे, कई जनों गाड़ियाँ पलटी हो गए वाले हैं. ट्रैफिक है दुनिया का, बस वाले ठोक के चले जाते हैं ऑटो वाले को, या कभी धक्का लग जाता है या हमारे से किसी का धक्का लग जाता है, एक्सीडेंट ये वो कुछ ना कुछ वारदात ये रोड पे चालू है. इतने इतने खड्डे हो गए वाले बारिश में तो एक नहीं ऑटो पलटी हो जाता, कुछ दिखता नहीं आगे का पीछे का, कुछ भी नहीं दिखता मैडम, इतने इतने खड्डे.
लय त्रास आहे हो या रस्त्याचा.
ये जो बस स्टैंड का रोड है ये कई सालों से ये रोड बन रहा क्यों नहीं? हमारे दुनिया की दिक्कत हो रही, हमारे आने जाने को रोड दुनिया का ख़राब है.
जर कोणी डिलिव्हरी पेशंट असेल आणि तुमचे पैसे वाचवायचे असेल तर त्यांना कारमध्ये नाही तर ॲटोमध्ये railway station to bus stand road 2 चक्रा मारून घ्यायचे, डिलिव्हरी आपोआप कारमध्ये होऊन जाईल.
परवाच्या दिवशीच एका बसचा चाक या खड्ड्यात अडकला होता, तसेच एक बस पलटी झालेली इथं सांगण्यात येत आहे. तर प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे. कॅमेरा पर्सन ममतासोबत मी ऋषिका बोरा, Namaste Nanded.